वृक्ष विभागाचा सावळा गोंधळ. सातारा पालिकेचे वृक्ष विभागाचे नुकतेच महादरे तलाव परिसरात जेसीबीच्या सहाय्याने झाडे लावण्यासाठी खड्डे खोदले आहेत. हे खड्डे कसेही खोदले गेले आहेत. वास्तविक झाड लावताना खड्डा हा 3 फुटाचा असावा, दोन्ही झाडातील अंतर सुमारे 10 फुटाचे असावे असा शासनाचा नियम शेतकऱ्यांना लावला जातो. पण इथे मात्र कसे वेगळेच वृक्षारोपण केले जात आहे. पालिकेच्या वृक्ष विभागाचा सावळा गोंधळ दिसून येत आहे. वृक्षप्रेमींकडून नाराजी व्यक्त होत असल्याचे चित्र समोर येत आहे. Bureau report, Rajmudra news, Satara.
Satara नगरपालिका 30,000 झाडे लावणार आहेत. त्यासाठी परराज्यातून ही झाडे मोठी आणलेली आहेत. ती झाडे लावण्याकरता JCBच्या साहाय्याने बघा खड्डे खांदलेले आहेत. हे खड्डे वास्तविक पाहता 3 फुटाचे असायला हवेत, परंतु JCBच्या साहाय्याने हे खड्डे खांदलेले असून हे खड्डे खांदताना रस्त्याचं पण कुठं कुठं थोडंसं नुकसान झाल्याचं दिसून येत आहे. कसं ही एवढे मोठे खड्डे खांदून केवढं मोठं झाड लावणार आहेत? म्हणजे डायरेक्ट वृक्षाचं मोठं रोपणच करणार आहेत का? म्हणजे कष्ट नको, झाड लावायचं जगवायचं हे कष्ट नको, डायरेक्ट मोठं झाड लावायचं म्हणजे हे कसलं वृक्षारोपण? वृक्ष विभागाचा हा सावळा गोंधळ दिसून येत आहे. म्हणजे एवढं मोठा खड्डा, एवढं मोठं झाड, म्हणजे काहीच कष्ट नाही, नुसतं वृक्षारोपण केलं म्हणायला करायचं का, असा मला एक प्रश्न पडू लागलेला आहे.